बुलेटिनच्या सुरुवातीला सबंध महाराष्ट्रवासियांसाठी अतिशय अभिमानास्पद एक बातमी आहे. शिवरायांच्या 12 किल्ल्यांना युनेस्कोकडून आता जागतिक वारसा स्थळांचा दर्जा प्राप्त झालेला आहे. ही अतिशय आनंदाची बाब असल्याचं मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी म्हटलंय. महाराष्ट्रातील किल्ल्यांचं किमान नीट संवर्धन होईल अशी अपेक्षा आहे. युनेस्कोचे सुद्धा कडक निकष असतात, ते सुद्धा पाळावे लागतील असं सुद्धा Raj Thackeray सांगायला विसरलेले नाही आहेत. युनेस्को सारख्या संस्थांना गृहीत धरता येत नाही असं सुद्धा Raj Thackeray यांनी ठणकावून सांगितलंय. दरम्यान मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी आपल्या पोस्टमध्ये काय काय म्हटलंय पाहूया. मनसे अध्यक्ष Raj Thackeray आपल्या पोस्टमध्ये म्हणतात की शिवरायांनी उभारलेल्या 12 किल्ल्यांना युनेस्कोनं जागतिक वारसा स्थळांचा दर्जा दिलाय, ही आनंदाची बाब आहे. या 12 किल्ल्यांमध्ये 11 किल्ले महाराष्ट्रातील आहेत आणि एक किल्ला जिंजीचा तामिळनाडूमधला आहे. या निमित्तानं महाराजांच्या महाराष्ट्रातील 11 किल्ल्यांचं किमान नीट संवर्धन होईल अशी एकदा जागतिक वारसा स्थळाचा दर्जा दिला की त्या वास्तूचं संवर्धन, नूतनीकरणाचे कडक निकष असतात, ते पाळावे सुद्धा लागतात. आतापर्यंत एकूण एक सरकारांनी गडकिल्ल्यांची जी दुरावस्था करून ठेवली होती त्यामुळे आता जगाला बोलावून हे किल्ले दाखवा, आपल्या महाराजांचं महाराष्ट्राचं वैभव दाखवावं अशी परिस्थिती नव्हती, ती आता बदलेल अशी आशा आहे. फक्त सरकारला एक आठवण करून द्यावीशी वाटते, ती म्हणजे अशी की जागतिक वारसा दर्जा दिला म्हणून युनेस्को सारख्या संस्थांना गृहीत धरता येत नाही. जर निकष नीट नाही पाळले तर युनेस्को हा दर्जा काढून घेतं. याची आतापर्यंत दोनच उदाहरणं आहेत, पण ती आहेत हे विसरू नका. जर्मनी ड्रेसडन व्हॅलीला जागतिक वारसा दर्जा मिळाला, पण निकष न पाळल्यानं 2009ला तो काढून घेण्यात आला. त्यामुळे सरकारनं फक्त आनंद साजरा करू नये तर एका मोठ्या जबाबदारीचं भान सुद्धा बाळगावं. या सर्व गडकिल्ल्यांवरची जी काही अनधिकृत बांधकामं आहेत ती तात्काळ पाडून टाका. त्यामध्ये जात धर्म पाहण्याची गरज नाही. दरम्यान जागतिक वारसा घोषित करण्यात आलेले किल्ले नेमके कोणकोणते आहेत पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, त्यानंतर साल्हेर, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग आणि खांदेरी.